नमस्कार मित्रांनो, पारू 31 जुलै प्रोमोमध्ये दिशा आतमध्ये आदित्यला भेटायला जाते आणि म्हणते, "Aditya Kirloskar is no more. हेच ऐकायचं आहे मला. माझे ड्रीम्स कंप्लीट होण्यामागे खरी तर मोठी अडचण तूच आहेस." दिशा बोलत असते आणि प्रीतम बाहेरून बघत असतो. त्याला आदित्यची हालत बघून खूप त्रास होत असतो, पण दिशा मात्र मुद्दाम टाईमपास करते. आदित्यला भेटण्यासाठी प्रीतूची खूप तगमग चालू असते आणि दिशावर त्याला संशय पण येतो. पण पारू मात्र बाप्पाकडं धाव घेते आणि म्हणते, "देवा, तशी पण मी कुणाच्या काय बी कामाची नाही. तू माझं आयुष्य परत घे आणि ते आदित्य सरांना दे." रडत आणि हात जोडून म्हणते, "पण त्यांना बरं कर. मला माहिती होतं मंगळसूत्र काढल्यानंतर असंच काहीतरी होणार, पण मी तरी काय करू? माझा नाईलाज होता. मी जर मंगळसूत्र काढलं नसतं तर त्याचा त्रास आदित्य सर, दिव्याई आणि बाला झाला असता. पण मी आता काय करू? मला काहीच कळाना." तर तुम्हाला काय वाटतं, ह्या पारूच्या मंगळसूत्राचं सत्य अहिल्याला कळायलाच हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.